झालेल्या ऐतिहासिक नगरीमध्ये हबप इंदुरीकर देशमुख महाराज रात्री ठीक आठ वाजता संपन्न होणार आहे. या कार्यक्रमामध्ये सिंदखेड राजाच्या पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांना, वारकरी संप्रदायांना माझी कळकळीची आणि आग्रहाची विनंती आहे की महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कीर्तनकार हबप इंदुरीकर महाराज देशमुख हास्य सम्राट यांचा कीर्तनाचा कार्यक्रम, हरिकीर्तनाचा कार्यक्रम जिजाऊ राजवाड्यासमोर आज रात्री ठीक आठ वाजता संपन्न होत आहे. तरी सर्व वारकरी संप्रदाय, गावकरी मंडळी आणि सिंदखेड राजा पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना कळकळीची आणि आग्रहाची विनंती करतो की आपण या इंदोरीकर महाराजाच्या कीर्तनाचा अवश्य लाभ घ्यावा. धन्यवाद.